रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी vinayak raut यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. भाषणादरम्यान खासदार vinayak raut हे भावूक झालेले आहेत. बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाचा उल्लेख करताना त्यांना गहिवरून आलेला आहे. राऊत यांच्या कन्या ruchi raut सुद्धा यावेळेला भावनिक झाल्याचं बघायला मिळालंय. तर रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी vinayak raut यांनी उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे आणि भाषणादरम्यान खासदार vinayak raut हे भावूक झालेले बघायला मिळालेत. बाळासाहेब ठाकरे यांचा नावाचा उल्लेख करताना त्यांना गहिवरून आलेला आहे. तर याच वेळेला राऊत यांच्या कन्या ruchi raut सुद्धा भावनिक झाल्याचं बघायला मिळालं. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघासाठी आज vinayak raut यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्या दरम्यान ते बोलत होते.